नमस्ते माय टू फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आपल्या केसांना नॅचरल डार्क ब्राऊन कलर कसा आणता येतो हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेही घरच्या घरी खूप सोप्या पद्धतीनं शिवाय नॅचरल वस्तूंनी हा कलर जो आहे तो आपण केसांवरती आणणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. आणि हो ताईनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचं आहे, जेणेकरून माझे जे नवीन व्हिडिओ असतात ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला बघूया अगोदर की केसांना नॅचरल ब्राऊन कलर कसा आणता येतो.
केसांना डार्क ब्राऊन कलर आणण्यासाठी आज आपण फक्त आणि फक्त दोन वस्तूंचा वापर करणार आहोत. त्यातली पहिली जी वस्तू आहे ती म्हणजे कॉफी. तर कॉफी पावडर जी असते ती आपल्याला घ्यायची आहे. जर तुमचे केस कमरेच्या खाली असतील किंवा कमरेपर्यंत असतील तर तुम्हाला साधारणतः दोन चमचे म्हणजे पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्याने दोन चमचे कॉफी पावडर घ्यायची आहे. आता इथं मी पाऊच वापरते, दोन रुपयाचे जे पाऊच असतात ते वापरते. तर इथं मी चार पाऊच वापरत आहे. तर चार पाऊच पुरेसे आहेत. आणि चमचाने जर खुली कॉफी तुम्ही वापरणार असाल तर चमचाने तुम्ही दोन चमचे इथं कॉफी घेऊ शकता. तर बघा इथं आता आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, लोखंडाचं भांडं घ्यायचं नाही आहे, तर नॉर्मल कोणतंही भांडं तुम्ही ॲल्युमिनियमचं घ्या किंवा स्टीलचं घ्या, कोणताही पॅन घ्या, पण इथं आपल्याला लोखंडाचं भांडं घ्यायचं नाही आहे. आता इथं मी चार कॉफीच्या ज्या पाऊच आहेत त्या फोडून एका पॅनमध्ये घातलेल्या आहेत आणि साधारणतः मी इथं अर्धा लिटर पाणी या पॅनमध्ये घालते. बघा काहीच घातलेलं नाही आहे, फक्त कॉफी आणि पाणी घातलेलं आहे. आता हे जे भांडं आहे आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे आणि गॅसवरती मीडियम टू स्लो गॅसवरती याला काय करायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे. भरपूर सारं शिजवायचं आहे, थोडासा वेळ लागेल, पाच ते सहा सात मिनिट लागतील, पण व्यवस्थित आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. तर चला गॅस ऑन करू आणि हा जो पॅन आहे तो गॅसवरती ठेवू आणि पाच सहा मिनिट याला व्यवस्थित व्यवस्थित शिजवून घेऊया. तर बघा उकळी फुटल्यानंतर स्लो गॅस करून आपल्याला याला पाच ते सहा मिनिट प्रॉपर द्यायचे आहेत. आणि इथं एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, हे जे पाणी आहे जेवढं शिजेल तेवढं आपल्याला फायदा होणार आहे, तेवढा डार्क ब्राऊन कलर आपल्याला मिळणार आहे. बघा आता उकळी फुटलेली आहे पाण्याला, गॅस जो आहे तो मीडियम होता, आता स्लो केलेला आहे आणि स्लो गॅसवरती, स्लो टू मीडियम गॅसवरतीच आपल्याला पाच ते सहा मिनिट द्यायचं आहे. आणि हे जे पाणी आहे ते अर्ध होईल तिथपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. अर्धा लिटर पाणी घेतलं होतं आपण, तर साधारणतः दोनशे पन्नास एम एल इतकं पाणी होऊ द्यायचं आहे, तिथपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे. पण लक्षात ठेवायचं आहे, खूप जास्त फास्ट गॅस करून आपल्याला इथं शिजवायचं नाही आहे, तर स्लो टू मीडियम गॅसवरतीच ठेवायचं आहे. आता तुम्हाला इथं खूप फास्ट गॅस केलेला आहे असं वाटत असेल, कारण की उकळी जी आहे ती खूप फास्ट फुटत आहे, पण तसं नाही आहे. मी इथं व्हिडिओ जो आहे तो फास्ट फॉरवर्ड केलेला आहे, त्यामुळे तुम्हाला असं वाटतंय की गॅस जो आहे तो फास्ट असेल, पण तसं नाही आहे, व्हिडिओ फास्ट फॉरवर्ड केलेला आहे. तर बघा व्यवस्थित शिजू द्यायचं या पद्धतीनं. आणि आता बऱ्याच जणांना प्रश्न पडेल, बऱ्याच ताईंना प्रश्न पडेल की नॅचरल ब्राऊन कलर कशासाठी हवा असतो वगैरे वगैरे. ज्या पण ताई नवीन असतील किंवा त्या मेहंदी संदर्भात थोडीशी माहिती घेऊ इच्छित असतील त्या ताईंसाठी मी एक माहिती देते. ताईंनो, बऱ्याच ताईंना आवडत असतं की केसांना वेगवेगळे कलर कर करायला आणि ते पार्लरमध्ये जाऊन भरपूर सारे पैसे मोजून तो कलर केसांना आणत असतात. आता केसांना कलर नॅचरल कलर करणं वेगळं आणि केमिकलवाला कलर करणं खूप यामध्ये फरक आहे. त्यामुळं हा नॅचरल कलर जरी लवकर जात असला तरी पण एक लुक तुम्हाला देऊन जातो. आणि कलर जेव्हा आपण आपण केस करतो, वेगवेगळ्या प्रकारचे प्रकारचे कलर आहेत, त्या पद्धतीनं आपण मेहंदी भिजवून म्हणा किंवा नॅचरल कलर वापरून जेव्हा आपण केसांना कलर करतो तेव्हा तुम्हाला एक मस्त असा लुक येतो. आणि केसांना कलर केल्यामुळं एखाद्या फंक्शनमध्ये तुमचं एजसुद्धा कमी दिसत दिसत असतं. जेवढं तुमचं एज आहे त्यापेक्षा कमी दाखवायचं जर असेल तर केसांना एक परफेक्ट कलर आणणंसुद्धा खूप महत्त्वाचं असतं. तुम्ही नक्की ट्राय करू शकता एकदा तरी. केसांना एक वेगळा लुक तर येईल, तुम्हाला वेगळा लुक येईल, शिवाय तुमचं एजसुद्धा कमी दिसेल, कमी भासेल. तर नक्की ट्राय करू शकता. बघा व्यवस्थित आपण कॉफी पावडरचं जे पाणी होतं शिजवून घेतलं, पाच ते सहा मिनिट उकळून घेतलं. अर्धं जेव्हा पाणी झालं तेव्हा मग आपण गॅस बंद केला आणि ते पाणी पूर्णपणे थंड करून घेतलं फॅनखाली. तर बघा आता बघा दुसरी प्रोसेस काय आहे. आपल्याला मेहंदी घ्यायची आहे, जेवढी तुम्हाला मेहंदी हवी आहे तेवढी मेहंदी घ्या आणि त्यानंतर मग इथं आपल्याला हे कॉफीचं जे पाणी आहे थोडं थोडं घालून याचा याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता म्हणाल तुम्ही की एवढी कमी मेहंदी पुरेल का केसांना, तर ताईंनो हा व्हिडिओ जो आहे मी फक्त व्हिडिओ बनवण्यासाठी करते, कारण की खूप सारे मेहंदी भिजवून तेवढी म्हणजे मी फक्त माझ्या मिस्टरांना हा कलर ट्राय करणार आहे आणि त्यामुळे मी थोडी क्वांटिटी घेतलेली आहे. आता तुम्हाला जर स्वतःला लावायचं असेल, केस खूप दाट असतील, खूप लांब असतील तर मेहंदीची जी क्वांटिटी आहे तुम्ही वाढवू शकता. मेहंदी तुम्ही आठ ते दहा मोठे चमचे इथं वापरू शकता किंवा एखादं छोटं पॅकेटसुद्धा यामध्ये वापरू शकता. तर बघा आता आणखीन आपलं कॉफीचं पाणी राहिलेलं आहे ते मी स्वतः यूज करणार आहे माझ्यासाठी, आणि ही जी मेहंदी आहे ती मी मिस्टरांसाठी यूज करणार आहे त्यांच्या केसांसाठी. तर बघा व्यवस्थित कॉफीचं पाणी घातलेलं आहे, भिजवलेलं आहे, दहा मिनिट ठेवलं आणि त्यानंतर मग तुम्ही दहा मिनिटानंतर याच्या गाठी या पद्धतीनं फोडून घेऊ शकता. खूप जास्त फोडत बसायची गरज नाही आहे, थोडंसं हे भिजू द्यायचं, म्हणजे ही जी मेहंदी आपण भिजवलेली आहे ती भिजू द्यायची आणि त्यानंतर मग परत तुम्ही जेव्हा मिक्स करता तेव्हा पटकी झट गाठी फुटतात, एवढंच. तर आपली मेहंदी जी आहे ती भिजलेली आहे, तुम्ही बघू शकता व्यवस्थित, आणि खूप वेळ ठेवायची पण गरज नाही आहे, फक्त पंधरा ते वीस मिनिट ठेवायची आणि लगेच तुम्ही केसांना लावू शकता. आणि आता हे जे पाणी आहे ते सुद्धा तुम्ही डायरेक्ट केसांना सुद्धा लावू शकता, केसांच्या मुळांना.
तर आपली मेहंदी तयार आहे. मेहंदी तुम्ही आता इथं लावू शकता. आता ही जी मेहंदी आहे, मी दुसरी मेहंदी लावलेली होती, पण क्लिप यामध्ये अशी टाकली कारण की तुम्हालासुद्धा लक्षात येईल की स्वतःला मेहंदी कशी लावायची. तर कुणाच्याही मदतीशिवाय मेहंदी लावता येते, कुणाचीही मदत अजिबात घ्यायची गरज नाही. मी व्हिडिओ सेपरेट बनवलेला आहे की आपण स्वतःला मेहंदी कशी लावायची या संदर्भात. तर बघा ताईंनो, आंबाडा म्हणजे टाळावरचे एखादं बट घ्यायचं व्यवस्थित आणि त्याला व्यवस्थित मेहंदी लावायची आणि छोटासा आंबाडा म्हणजे तिथं बांधल्यासारखं करायचं. गाठ वगैरे बांधायची गरज नाही आहे, फक्त मेहंदीने चिटकावून घ्यायचं आहे आणि त्याच्या आजूबाजूचे केस जे असतात ते घेऊन या पद्धतीनं मेहंदी लावून तिथं परत त्या आंबाड्याला तुम्ही चिटकावू शकता. अशा पद्धतीनं मेहंदी लावणं खूप सोपं जातं. आणि इथं बघा माझे केस जे आहेत ते छोटे छोटे आहेत समोरचे, त्यामुळं सुरुवातीला थोडंसं छोटे जे केस आहेत ते तुम्ही कवर करून मेह म्हणजे मेहंदीने कवर करून ते चिटकावा आणि त्यानंतर मागचे जे लांबके केस आहेत ते चिटकावलं तर पण चालतं अशा पद्धतीनं. म्हणजे किती जरी छोटे केस असले, किती जरी मोठे केस असले तर स्वतःच्या स्वतःला मेहंदी लावता येते. हा व्हिडिओ मी अगोदरच शेअर केलेला आहे आणि त्या व्हिडिओला तुम्ही भरपूर प्रेमसुद्धा दिलेला आहे. आणि ज्या पण ताईंनी बघितलेलं नाही आहे की स्वतःला मेहंदी कशी लावायची कुणाच्याही मदतीशिवाय, तर तुम्ही चॅनलवरती जाऊन तो व्हिडिओ नक्की पाहू शकता. तुम्हालासुद्धा कोणाच्याही ग म्हणजे मदतीची गरज भासणार नाही. तर अशा पद्धतीनं तुम्ही कोणतीही मेहंदी लावू शकता आणि भरपूर सारे पैसे तुम्ही पार्लरमध्ये मेहंदी लावण्यापेक्षा घरच्या घरी लावून पैसे जे आहेत ते वाचवू शकता. मेहंदी लावल्याने भरपूर सारे फायदे आपल्याला केसांना मिळतात हे मी अगोदर शेअर केलेलं आहे. पण बऱ्याच ताईंना मेहंदी लावल्यानंतर तोटे होतात असं त्या म्हणतात, म्हणजे की केस खूप राठ होतात, खूप म्हणजे रुक्ष होतात, अजिबात चमक राहत नाही असं सुद्धा काही ताईंचं मत आहे. पण त्या ताईंसाठी सुद्धा खास व्हिडिओ बनवलेला आहे की का तसे होतात आणि काय आपण उपाय करू शकतो की तुमचे जे केस आहे स्मूथ होतील, सिल्की होतील आणि केस वाढतील, लांब होतील, पांढरे केस काळे होतील. या सर्व हे जेवढे पण मला प्रश्न येतात तेवढ्या सर्वांवरती मी व्हिडिओ बनवलेले आहेत. तुम्ही चॅनलला एकदा तरी एकदा नक्की भेट द्या ताईंनो. आता तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर लगेच पाहू शकता की सगळे व्हिडिओ जे आहेत ते अवेलेबल आहेत. तर आपली मेहंदी लावून झालेली आहे.
तुमच्या लक्षात आलं असेल की आपण घरच्या घरी घरच्या वस्तू वापरून फक्त आणि फक्त मेहंदीने मेहंदीमध्ये अशा काही वस्तू मिक्स केल्या जेणेकरून आपल्या केसांना नॅचरल ब्राऊन कलर येईल. तर अशा पद्धतीनं जर तुम्ही मेहंदी भिजवला तर तुमच्या केसांना शंभर टक्के नॅचरल ब्राऊन कलर तुम्हाला मिळणार आहे. अजिबात पार्लरमध्ये जाऊन खूप सारे पैसे मोजण्याची गरज नाहीये. घरच्या घरी ही जी प्रक्रिया आहे आपण या पद्धतीनं करू शकतो. तर तुम्हाला जर natural brown colour, dark brown colour आवडत असेल तर या पद्धतीनं मेहंदी भिजवायला विसरायचं नाहीये. तर अशा पद्धतीचे जे व्हिडिओ आहेत ते माझ्या चॅनलवरती येत असतात. दररोज एक व्हिडिओ तर कमीत कमी येत असतो. तर त्यासाठी करायचं काय आहे की या व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि चॅनलला चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवायचं आहे. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तो पण बाय.